श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार, 28 जुलै 2025 आणि हा अत्यंत शुभ दिवस आहे. श्रावणातला पहिला सोमवार म्हणजे शंकर भोलेनाथ यांचा वार आहे. श्रावण मासाला झाला प्रारंभ, करू शिवाच्या पूजेला आरंभ, ठेवू शिवाचे व्रत, होईल श्रावणी सोमवार सुफळ संपूर्ण. श्रावणी सोमवाराच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या चॅनलचे MaharashtrianCulture & Food या आपल्या चॅनलचे 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे Maharashtrian culture and food by Rajshri या छोट्याशा प्रवासाला मिळालेली एक मोठी पायरी म्हणजे 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमच्यासोबत मला ही संस्कृती, चव आणि परंपरा अशीच शेअर करत राहायची आहे, तेही रोज नव्या व्हिडिओसह. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपला पुढचा टप्पा आहे 1000 सबस्क्रायबर पूर्ण. ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजच्या श्रावणी सोमवाराची शिवामूठ आहे तांदूळ. असेच आपल्या संस्कृतीबद्दल, परंपरेबद्दल आणि आपल्या खाद्यसंस्कृतीबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल तर Maharashtrian culture and food by Rajshri या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच प्रेम तुमचे कायम असू द्या हीच सदिच्छा. धन्यवाद.